नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज पुन्हा मी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित मजेदार क्विज भाग पाचवा. या भागात आपण आणखी काही म्हणींची ओळख करून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. अनुकूल परिस्थिती येताच माणसाची ताकद वाढते या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, याचं उत्तर आहे अंधारात चोरास बळ. चोरासाठी अनुकूल परिस्थिती म्हणजे अंधार. अंधार पडल्यावर चोर त्याचे काम चांगल्या रीतीने करू शकतो. वरून छान दिसणारा मनातून कपटी असतो या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, याचं उत्तर आहे गोगलगाय अन पोटात पाय. छोटासा खड्डा खणायला जेसीबीची गरज नाही हे कोणती म्हण वापरून सांगाल? मित्रांनो, छोटंसं काम करण्यासाठी खूप मोठ्या तयारीची गरज नसते. ढेकूण मारायला तलवार नको. कोणतीही गोष्ट लपून राहत नाही कारण मित्रांनो कोणतीही गोष्ट लपून राहत नाही कारण भिंतीलाही कान असतात. शंभर नग खरेदी करण्यापूर्वी एक नग खरेदी करून दर्जा तपासणे म्हणजेच मित्रांनो थोड्याशा प्रमाणावरून संपूर्ण गोष्टीचा अंदाज लावणे म्हणजेच शीतावरून भाताची परीक्षा. चंदू परीक्षेत नापास झाल्याचे कारण सांगत आहे की त्याला बसायला तुटका बेंच मिळाला. याला काय म्हणाल? मित्रांनो, चंदूने अभ्यास केला नाही पण तो आपला दोष परिस्थितीवर ढकलत आहे. नाचता येईना अंगण वाकडे. चंदू पगारवाढीसाठी मालकाच्या शिव्यासुद्धा आनंदाने खात असे कारण मित्रांनो, चंदूला पगारवाढीतून फायदा मिळणार होता आणि त्यासाठी तो थोडा त्रास सहन करायला तयार होता, कारण दुभत्या गाईच्या लाथा गोड. क्षुल्लक गोष्टीसाठी मौल्यवान वस्तूचा नाश करणे म्हणजे काय? मित्रांनो, क्षुल्लक गोष्टीसाठी मौल्यवान वस्तूचा नाश करणे याला म्हणतात सुतासाठी मणी फोडणे. क्षुद्र मनुष्य मामूली गोष्टीत खुश असतो या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, क्षुद्र मनुष्य मामूली गोष्टीत खुश असतो म्हणजे कोल्हा काकडीला राजी. एखादे नुकसान झाले असता त्याचवेळी दुसरी फायद्याची गोष्ट होणे याला काय म्हणतात? मित्रांनो, याला म्हणतात आजा मेला आणि नातू झाला. आजा मेला हे नुकसान आणि नातू झाला हा झाला फायदा. मित्रांनो, म्हणींवर आधारित प्रश्नमंजुषेचा पाचवा भाग इथे संपतोय. तुम्हाला प्रश्नमंजुषा कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. प्रश्नमंजुषेला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी प्रश्नमंजुषांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.